आता बातमी आहे मुंबईकरांसाठी अतिशय महत्त्वाची. मुंबईकरांच्या पाणी पुरवठ्याच्या खर्चात वाढ होत असून हे गणित जुळवण्यासाठी मुंबई महानगरपालिकेच्या जल अभियंता विभागानं पाणीपट्टीत वाढ करण्याचा निर्णय घेतलाय. याबाबत प्राथमिक प्रस्ताव प्रशासकीय मंजुरीसाठी महानगरपालिका आयुक्तांकडे पाठवण्यात आलाय. मात्र अजून आयुक्तांकडनं मंजुरी मिळालेली नाहीये. मात्र महानगरपालिकेच्या आगामी निवडणुका त्यामुळे त्या पाहता पाणीपट्टीच्या दरवाढीत त्या अडसर ठरू शकतात अशीही चिन्ह आहेत आणि त्यामुळे ही दरवाढ होते की नाही की निवडणुकांनंतर होते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. अधिक माहिती घेऊयात, जुई जाधव आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहे. जुई, पाणीपट्टी वाढीचा एकीकडे आयुक्तांना अहवाल सादर झालाय, पण खरंच लागलीच पाणीपट्टी वाढ होणार का?
अगदीच प्रज्ञा, मुंबईकरांसाठी ही एक मोठी आणि चिंतेची बाब आहे, कारण का मुंबईकरांसाठी पाणी आता महागण्याची चिन्ह दिसायला लागली आहेत. कारण का पाणी पुरवठ्याच्या खर्चात वाढ होत असून हे जे संपूर्ण गणित आहे ते जुळवण्यासाठी मुंबई महानगरपालिकेच्या जल अभियंता विभागाने पाणीपट्टीमध्ये वाढ करण्याचा निर्णय घेतला आहे. त्याचा प्रस्ताव देखील प्रशासकीय मंजुरीसाठी आयुक्तांकडे सादर केलेला आहे, मात्र अजूनही त्याला मंजुरी मिळालेली नाही आणि त्यामुळे आगामी निवडणुकीसाठी पाणीपट्टीच्या दरवाढीत अडसर अडसर जी आहे ती ठरण्याची शक्यता दिसून येते. जर आपण पाहिलं तर मग आठ टक्के वाढीचा विचार करण्यात आला आहे. जल विभागाच्या खर्चामध्ये साधारण पंधरा टक्क्यांनी वाढ झाली आहे. त्यामुळे जल विभागाने पाणीपट्टा पाणीपट्टा वाढवण्याचा निर्णय घेतला असून काही वर्षांपूर्वी देखील प्रशासनाने मुंबई महानगरपालिकेच्या अर्थसंकल्पामध्ये आठ टक्के वाढ जी आहे ती केली होती, तशी तरतूद देखील करण्यात आली होती. मुंबई महानगरपालिका सभागृह आणि स्थायी समितीने या तरतुदीला मंजुरी देखील दिली होती. त्यामुळे प्रशासनाला थेट पाणीपट्ट्यामध्ये आठ टक्के दरवाढ करण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. त्याच आधारे आता पाणीपट्टी पुन्हा एकदा आठ टक्के वाढवण्याचा विचार केला गेला आहे. तसा प्रस्ताव देखील आयुक्तांकडे पाठवला गेला आहे. मात्र मंजुरी दिल्यानंतर लेखा परीक्षण विभागाशी सल्लामसलत करूनच सविस्तर प्रस्ताव तयार करण्यात येईल आणि मग पाणीपट्ट्यामध्ये वाढ करण्यात येईल. मात्र पुन्हा एकदा महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या दृष्टीने विचार करून जो काही निर्णय तो घेतला जाईल, कारण का मुंबई महानगरपालिका निवडणुका अत्यंत महत्वाच्या आहे महायुतीसाठी देखील आणि महाविकास आघाडीसाठी देखील. त्यामुळे निश्चितच या गोष्टीचा विचार करून जो काही पाणीपट्टी वाढीचा निर्णय आहे तो घेतला जाईल.
नक्कीच नक्कीच तुर्तास धन्यवाद या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी जुई.